आज आपण बनवूया चला वांग्याची एक भाजी, खारं वांग सगळ्यांना माहीत असेल. त्यासाठी मी 6-7 वांगे घेतलेत. वांग्याला काटे असतात, काटे आणि देठ वगैरे काढून घ्यायचे आणि चिरून घ्यायचे. 4 ते 6 भागामध्ये वांगे चिरायचे. चिरताना आतून चेक करायचे, वांग्याच्या आत किडे पण असतात. पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये चिरलेले वांगे टाकायचे, म्हणजे आतून वांगे काळे पडत नाही. त्याच्यासाठी मसाला तयार करूया. मी 1 चमचा जिरा घेतले. जिरा पहिलं बारीक करून घ्यायचं, तुम्ही सगळे एकत्र पण घेऊ शकता भाजून जरा. जिरा बारीक झाल्यानंतर भाजलेले शेंगदाण्याचा कूट आहे, 4 चमचे कुटलेले शेंगदाणे, 2-3 चमचे किसलेलं खोबरं, अर्धा चमचा हळद घ्यायची, थोडी कमीच घेतली मी. थोडासा मसाला घ्यायचा, मसाला तुम्ही स्किप पण करू शकता. स्वच्छ धुवून चिरलेली कोथिंबीर आणि 2 मिरच्या घ्यायच्या आणि मीठ आत्ताच टाकले मी, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं. हे बारीक करून घ्यायचं आणि 10-15 लसणाच्या कोड्या घ्यायच्या. तुम्ही एकत्र पण सगळं भाजून घेऊ शकता, बारीक करून करू शकता. हे बघा, मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. लसूण टाकून घ्यायचं बारीक करून. आणि हे भाजी सगळ्यांना पसंत येते, खारं वांगं. जे वांगे खात नाहीत ना त्यांनासुद्धा आवडेल हे भाजी अशी केली म्हणजे. आणि ज्यादा तर खारं वांगं असंच करतात. थोडंसं पाणी तेल घालायचं, वांग्यामध्ये मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा. तुम्ही पण एकदा अशी भाजी करून बघा, खूप छान खूप टेस्टी लागते, लहान मुलांना वगैरे खूप आवडती. व्यवस्थित सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरायचा, थोडंसं दाबायचं म्हणजे बाहेर निघत नाही मसाला. आता आपण कढई गरम करायला ठेवूया. कढई गरम झाल्यानंतर 4 चमचे तेल टाकायचे आहेत. फोडणीला तुम्ही जिरं, कढीपत्ता आणि मोहरी पण टाकू शकता. मी जिरा आणि कढीपत्ता टाकले. त्यामध्ये वांगी टाकायची, थोडंसं हलवून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं. 1-2 मिनटं झाकून ठेवायचं, व्यवस्थित वापरतेत. बिन पाण्याची पण तुम्ही बनवू शकता. थोडंसं अर्धा कप पाणी घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यात टाकायचं, ते भांडं खंगाळून ओतायचं आणि आता झाकून ठेवायचं.
आणि 2-3 मिनिटांना चेक करायचं, एकदा पलटायची वांगी. कधी कधी वांगी खाल एका बाजूने शिजतात आणि वर कच्चेच राहतात, म्हणून पलटून घ्यायची दोन्ही बाजूने आणि 3-4 मिनटं झाकून ठेवायचं. व्यवस्थित वांगं शिजून एकदम मस्त अशी भाजी तयार झालेली, खूप छान वास येतो या भाजीचा आणि हे जादा शिजवलं जात नाही. तर तुम्ही पण अशी भाजी जरूर बघा, बनवा खारवांग. आणि please like, share and subscribe. Thank you so much.